RCF आमची माती आमची माणसं प्रस्तुत करता RCF कृषी समृद्धीसाठी RCF ची अत्याधुनिक खते.
अरे तुझ्या त्या टोपीतून जिलब्या लाडू काढण्यापेक्षा शेतीला फायद्याचं काय ते काढ बरं.
असं म्हणताय? हे घ्या सुफला, हे घ्या सुजला, हे घ्या उज्ज्वला, आता हे घ्या मायक्रोला, आणि आता हे घ्या बायोला. सगळी उत्पादनं RCF मध्ये तयार होतात. पाहिलं, शेतीला फायद्याचं मागितल्यावर सगळी RCF ची उत्पादनं बाहेर आली. उत्तम म्हटलं की RCF हे ठरलेलंच आहे.
राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्सची खासियत, जशी माती तसं खत.
आजकाल तर सर्वच बाबतीत एक्सपर्टचा ऍडवाइस जरुरीचा असतो. डेंटिस्ट सांगतात की कोलगेट is very good, तर तो देखील एक भरोसा आहे.
डेंटिस्ट आपल्या फॅमिलीसाठी जे बेस्ट तेच निवडतील. माझ्या घरात दोन एक्सपर्ट आहेत. माझे मिस्टर जे डेंटिस्ट आहेत, दुसरा कोलगेट.
कोट्यवधी माता कोलगेटवर भरोसा ठेवतात का? हे शेल्फ्स आहेत दातांसारखे. एकाला कोलगेटने सुरक्षित करून दोघांना व्हिनेगर सोल्युशन मध्ये ठेवूया. कोलगेट देते मॅक्सिमम कॅव्हिटी प्रोटेक्शन.
डेंटिस्टने सुचवलेला आमचा भरोसा.
कोलगेट, डेंटिस्टनी सुचवलेला नंबर 1 ब्रँड.
नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपणा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आमच्या मातीतल्या आमच्या माणसांसाठी आमचा हा खास कार्यक्रम आहे. पण मंडळी, दुर्दैवाची गोष्ट ही आहे की आजची जी तरुण पिढी आहे ती ह्या मातीपासून, शेतीपासून कुठेतरी लांब जाताना आपल्याला दिसून येते. काय आहेत याची कारणं आणि आपण याच्यावर काय उपाययोजना करू शकतो हे आज आपण आपल्या कार्यक्रमातून जाणून घेणार आहोत. या विषयातील तज्ज्ञ डॉक्टर भास्कर गायकवाड आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. त्यांचं स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
डॉक्टर भास्कर गायकवाड हे Krishi Vigyan Kendra Babhaleshwar इथं प्रमुख शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत. सर, आपण अनेक वर्ष, जवळजवळ गेली 20 वर्ष आपण या केंद्रामध्ये काम करताय आणि तरुणांनी शेतीमध्ये यावं ही तर आपल्या काळाची गरज आहे, देशाची गरज आहेच. पण काय कारण तुम्हाला वाटतात की आजचा तरुण हा शेतीपासून लांब जाताना दिसतोय?
नाही, सर्वात महत्वाची बाब ही की आजचा तरुण हा ज्यावेळेस बघतो शिक्षण पूर्ण घ्या, कारण आज सर्व तरुण किंवा शिक्षित झालेले आहे आणि शिक्षण घेतल्यानंतर तो आज काय होतं की खेड्याची आणि शहराची तुलना करतो.
बरोबर.
आणि हे करत असताना त्याला सुद्धा असं वाटतं की आपलं एक जीवन एक वेगळं असावं, चांगलं जीवन असावं. कारण शेतीमध्ये जर बघितलं तर शेतीमध्ये आज शारीरिक कष्ट जास्त आहे. शारीरिक कष्ट असताना जो उत्पादन जो आहे तर उत्पादन त्याला ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीने मिळत नाही आणि म्हणून तो काय करतो की खेड्यामध्ये थांबण्याऐवजी तो शहराकडे वळतो. म्हणजे एक शिक्षण पूर्ण झालं की त्याच्या डोक्यात असतं की कुठेतरी नोकरीच्या निमित्ताने शहरामध्ये जाणं आणि जर नोकरी मिळाली नाही तर मग जर नाविलाज म्हणून तो खेड्यामध्ये थांबायचा प्रयत्न करतो. ही आज वस्तुस्थिती आहे, परंतु एक भयानक वस्तुस्थिती आहे की जिचा भविष्यामध्ये फार वाईट परिणाम होऊ शकतो.
अगदी खरं आहे सर.
पण मग ही वस्तुस्थिती बदलण्यासाठी कृषी विज्ञान केंद्राचे अनेक उपक्रम चालू आहेत. तर गेल्या 20 वर्षापासून तुम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत आहातच, पण गेल्या 3 वर्षापासून कृषी उद्योजकता या विषयावर तुम्ही भर दिलेला आहे आणि त्याबद्दल आज आपण बोलूया.
हो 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 हो, नक्कीच. कारण आम्ही जवळजवळ 20-22 वर्षापासून कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून अनेक प्रशिक्षण चालतात, पण प्रशिक्षण देऊन विषय थांबत नाही.
हो.
कारण आज एक बघतो की जे युवक आहेत, युवकांना आज खेड्यामध्ये आम्ही काय म्हणतो की युवकांना म्हणजे त्यांना खेड्यामध्ये रिटेन करायचं आणि त्यांना सस्टेन करायचं की त्यांना एक ठेवायचं खेड्यामध्ये, पण नुसतं ठेवू नये, त्यांना एक त्यांचं एक जीवनमान आहे, त्या जीवनमान त्यांचं उंचावलं पाहिजे, त्यांना एक आर्थिक चांगली उपलब्धी मिळाली पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण खरं त्या दृष्टिकोनातून आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न सुरू केले. विशेषतः आम्ही 20 वर्षामध्ये ज्यावेळेस प्रशिक्षणाचे कार्यक्रम घेतले तर ते एक थोडे कालावधी किंवा थोडेसे कार्यक्रम घेतले.
हम्म.
पण मागच्या 5-10 वर्षामध्ये एक असं लक्षात आलं की युवकांना जर आपल्याला इथं ठेवायचं असेल, खेड्यामध्ये ठेवायचं असेल, त्यांना रिटेन करायचं असेल तर आपल्याला वेगळ्या पद्धत मिशन मोडमध्ये काम केलं पाहिजे.
हम्म. बर.
एक मिशन म्हणून आम्ही एक कृषी उद्योजकता मिशन, हा, तर हे मिशन आम्ही सुरू केलं.
अच्छा, काय आहे हे मिशन?
तर याच्यामध्ये फक्त प्रशिक्षण देऊन थांबत नाही, कारण प्रशिक्षण दिल्यानंतर खरं आम्ही म्हणतो की त्याच्यानंतर खरं काम सुरू होतं की प्रशिक्षण दिल्यानंतर त्याला जे पाठबळ लागतं, म्हणजे त्याला आर्थिक पाठबळ लागतं, त्याला तांत्रिक पाठबळ लागतं, किंवा त्याला वरचेवर जे ज्ञानामध्ये त्याचं जे काय आपण म्हणतो काय रिफ्रेश आपण म्हणतो की ज्ञान हे काय दररोजचं ज्ञान आपल्याला मिळालं पाहिजे.
हम्म. बरोबर आहे. हम्म. हम्म. हम्म.
तर ते ज्ञान देण्यासाठी जी एक व्यवस्था पाहिजे, आम्ही ती व्यवस्था सुरू केली.
हम्म.
त्याला आम्ही सेपरेट एक कक्ष सुरू केला की उद्योजकता कक्ष सुरू केला, EDP sale आम्ही ज्याला म्हणतो तो कक्ष सुरू केला.
बरं. हम्म. अच्छा.
आणि इंटेन्सिव्ह म्हणजे एक 2-4 कोर्सेस नाही तर मोठं इंटेन्सिव्ह कोर्स म्हणजे जास्तीत जास्त जेवढी मागणी असेल किंवा जी आपण दोन गोष्टी, एक तर तरुणांकडून जी मागणी असेल ती, किंवा जे शेती क्षेत्रामध्ये ज्याला आम्ही म्हणतो कौशल्य नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आज आमचं शेती क्षेत्रात चालतं की त्याला शेती करतात परंतु विदाऊट कौशल्य, म्हणजे त्याला कोणत्या पद्धतीचं कौशल्य नसतं.
बरं.
आणि म्हणून आम्ही हा विषय जे मिशन आपण काय होतं, एखादं मिशन असतं तर मिशन मध्ये फक्त एक मिशन असतं, त्याच्यामध्ये अनेक गोष्टीचा अंतर्भाव असतो.
हम्म. बरोबर.
आणि म्हणून त्या मिशन मोडमध्ये आम्ही काम सुरू केले मागच्या 3 वर्षापासून.
बरोबर. म्हणजे फक्त तरुणांसाठीच नाहीये हे, तर जे आधीपासून कृषी क्षेत्रात आहेत त्यांच्यासाठी देखील आहे.
हा, कृषी क्षेत्रामध्ये.
पण महाराष्ट्रात मुख्यतः मला वाटतं दूध उत्पादन आणि फलोत्पादन ही दोन मुख्य क्षेत्र आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही उद्योजकता वाढवण्याचं काम करताय.
हो,
तर त्यात बरेच विषय आहेत, 13 ते 14. आपण एक एक विषय घेऊया. सर्वप्रथम आपण दुग्ध उत्पादनाबद्दल काय सांगू शकाल?
नाही, याच्यामध्ये खरं एक म्हणजे वस्तुस्थिती आणि फार वाईट वाटतं कधी कधी की आज तरुण आज महाराष्ट्र जर बघितलं तर महाराष्ट्राचं जर आपण एकूण उत्पादन, शेतीत उत्पादन जर बघितलं तर जवळजवळ 18 ते 20% उत्पादन हे दुग्ध व्यवसायातून आहे.
हम्म. हम्म.
नंतर जवळजवळ 20 ते 22% उत्पादन हे फलोत्पादनातून.
हम्म.
म्हणजे एकूण महाराष्ट्राचं शेती उत्पादन जर बघितलं तर 40 ते 42% हे फक्त पशुसंवर्धन आणि फलोत्पादनातून मिळतं.
बट त्याच्या प्रगतीचा वेग जवळजवळ 4 ते 4.5% आहे. एवढं असताना सुद्धा आणि विषय दुसरे महत्वाची बाब अशी की या दोन्ही व्यवसायामध्ये उद्योजकता किंवा स्वयंरोजगार निर्मिती किंवा रोजगार निर्मिती फार मोठ्या प्रमाणात होते. हा आम्ही एक डोळ्यासमोर ठेवला, जर आपल्याला उद्योजक घडवायचे असेल ते दोन क्षेत्र, कारण ह्या दोन क्षेत्रामध्ये बघितलं की ग्राहक बदलतोय. आज बघतो शहरी ग्राहक असो किंवा खेड्यातला ग्राहक असो, तो बदलतोय.
बरोबर आहे.
तो आज पशु म्हणजे त्याला मांस लागतं, मटण लागतं, दूध लागतं, फळं लागतात. त्याची जी फूड बास्केट आपण जे म्हणतो ती फूड बास्केट एवढी बदलली, ते त्याची मागणी लक्षात घेऊन त्या पद्धतीनं सप्लाय केला पाहिजे. आम्ही काय म्हणत असतो, तुम्ही पिकवाल ते विकत बसण्यापेक्षा जे विकाल ते पिकवा, आणि त्याच्या हो मागणी तसा पुरवठा करण्यासाठी तुम्ही ते पिकवा.
बरोबर आहे. म्हणजे मागणी तसा पुरवठा आपण जसं म्हणतो.
आज काय होतं का आपण विकणं जे पिकवतो आणि ते विकत नाही म्हणून आपण रस्त्यावर येतो किंवा त्याच्याबद्दल चर्चा करतो. आणि म्हणून ही जसं उद्योग असतो ना की उद्योग ज्याला मागणी असते त्या पद्धतीने उद्योजक ते घडवतो, तयार करतो.
खरंय.
तसं शेतीमध्ये सुद्धा असं आहे की ज्याला मागणी, जो ग्राहक ज्या पद्धतीने मागणी करतो. आणि म्हणून आम्ही दोन क्षेत्र जास्त निवडले, एक पशुसंवर्धन आणि फलोत्पादन.
हो.
या दोन क्षेत्रामध्ये आम्ही जास्तीत जास्त जे उद्योजक घडवण्याचे जास्तीत जास्त प्रयत्न करतो.
बरं. म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये आपण लोकांना प्रशिक्षण देता, हे तर झालंच, पण आपल्याकडे असं एक ट्रेंड दिसून येतो की शिक्षण आहे पण कौशल्यात कुठेतरी कमतरता दिसून येते.
हो
तर त्याच्यासाठी काही वेगळे उपक्रम तुमच्याकडे आहेत का?
हो.
आणि दुसरं म्हणजे त्याच्यासाठी काही अटी आहेत का? म्हणजे वयाची अट आहे का किंवा शिक्षणाची काही अट आहे का?
याच्यामध्ये सर्वात महत्वाची बाब हे बघितलं की जसं मी म्हटलं की कौशल्य आपल्या शेती क्षेत्रामध्ये कौशल्य देणारे फार संस्था कमी आहेत.
हो.
आणि ते आम्ही एक सगळं केलं की ज्याच्यामध्ये कमतरता आहे, जे कौशल्य देणार आहे, आणि म्हणून आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न कौशल्य देण्याचा प्रयत्न केला.
हं.
दुसरी महत्वाची गोष्ट अशी की याला काम करायचंय, कौशल्य घेण्यासाठी असे काही डिग्री पाहिजे किंवा डिप्लोमा पाहिजे असं काही नाही.
हं.
त्याच्या म्हणून शिक्षणाची कोणती अट नाही, वयाची अट नाही किंवा कोणत्या एरियाची अट नाही, कोणत्या भागातून येऊन तिथं प्रशिक्षण घेऊ शकतात.
हं. बरं. बरं.
ही महत्वाची गोष्ट केली. याच्यामध्ये आम्ही सर्वात महत्वाची जी बाब केली की आज तरुण ह्या क्षेत्रामध्ये यायला का तयार नाही, तर सर्वात महत्वाची की शारीरिक कष्ट आहे. आज शेती क्षेत्रामध्ये म्हणजे आज साधा उदाहरण आहे दुग्ध व्यवसाय.
हो.
तर दुग्ध व्यवसायामध्ये आज आमच्याकडे खेड्यामध्ये अशी गंमत आहे की जर काही घरामध्ये जर दुधाचा व्यवसाय असेल तर त्या मुलाचं लग्न सुद्धा होत नाही, मुली सुद्धा देत नाही.
हं. बरं.
कारण जर त्या मुलाच्या घरी जर गाईचा गोठा असेल, कारण काय होतं की मुलीचे आई वडील विचार करतात की माझ्या मुलीचं आयुष्य शेण उचलता उचलता गायला सोडबांध करता जाईल.
हं, हं, हं. मग त्या मुलीला काम करावं लागेल.
म्हणून आम्ही त्याच्यासाठी काय केलं की तरुण शेवटी लक्षात घ्या की हा व्यवसाय बंद करून चालणार नाही.
बरं.
म्हणून आम्ही हा याच्यामध्ये केलं की त्याचं जे ड्रॅजेडी म्हणतो की ज्याच्यामध्ये जे काम जास्त करावं लागतं ना ते तंत्रज्ञान असेल का त्याच्यातून काम करून म्हणजे मुक्त गोठा पद्धत केली.
हो. हं. बरोबर आहे.
नंतर सायलेज ज्याला मुरघास ते तंत्रज्ञान दिलं, नंतर हायड्रोपोनिक पद्धतीत तंत्रज्ञान दिलं.
हां.
नंतर त्यानंतर आम्ही असं केलं की आज जे काय शेतीमध्ये जसं आज दुग्ध व्यवसायामध्ये जे काम आहे, म्हणजे मेकॅनायझेशन जे केलं जास्त असेल, म्हणजे मिल्किंग मशीन वगैरे, आज अशा पद्धतीने एक मॉडेल जे युनिट्स आहेत ते उभे केल्यामुळे आज जे शेतकरी किंवा युवक म्हणतो ते आम्हाला दुग्ध व्यवसायापासून लांब जायचंय, ते उलट आता त्याच्याकडे अट्रॅक्ट झाले.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही जे म्हणतो attracting and retaining youth in agriculture, मग ते अट्रॅक्ट, ते आकर्षित झाले, त्यांनी आम्हाला याच्यामध्ये करिअर करायचंय.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ज्या व्यवसायाकडे बघून आज मुली देत नव्हत्या, उलट ते म्हणतात की नाही आम्हाला ह्या व्यवसायामध्ये करिअर करायचं.
बरं. हम्म. बरोबर आहे. म्हणजे खरं तर व्यवसायामध्ये करिअर करण्यासारखी संधी खूप उपलब्ध आहे. फक्त काही कारणामुळे आधी तरुण त्याकडे आकर्षित होत नव्हते आणि आता जे नवीन तंत्रज्ञान आहे किंवा आपण ज्या काही गोष्टी सांगितल्या त्यांनी नक्कीच तरुण वर्ग ह्याकडे वळू शकतोय. पण काही दिवसानंतर हे जे सगळं प्रशिक्षण घेतलेलं असतं, कौशल्य शिकलेली असतात, ती आपली आपण करायची असतात, कारण प्रशिक्षणाचा काही तुमचा कालावधी असतो.
हो हो हो.
तर मग त्याच्यानंतर त्या तरुणांना काही अडचणी येतात का, की प्रशिक्षण घेतलंय आणि मग त्याच्यानंतर तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करताय, त्या व्यवसायात जेव्हा काही अडचणी येतात तेव्हा तुमचं केंद्र काय मदत करतं?
नाही, फार मस्त महत्वाचा प्रश्न आहे. कारण हे मिशन जे म्हटलं मुद्दा, मिशन हे म्हणजे पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत बऱ्याच वेळा आम्ही प्रशिक्षणार्थींना म्हणत असतो की प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर खरं आमचं काम सुरू होतं.
हम्म. हम्म.
कारण काय होतं की प्रशिक्षण देऊन सोडणं याला उपयोग होत नाही.
हम्म.
म्हणून आम्ही हा याच्यावर जास्तीत जास्त प्रयत्न केला की प्रशिक्षण पूर्ण झालं की त्याला प्रोजेक्ट रिपोर्ट करून देणं. म्हणजे आज काय होतं की प्रशिक्षण झालं, कौशल्य मिळालं, पण व्यवसाय सुरू करायला पैसा नाही, बँका उभा करत नाही, ते आता प्रोजेक्ट व्यवस्थित नसतो, म्हणून आम्ही प्रोजेक्ट तयार करून देतो.
हम्म. बरं.
प्रोजेक्ट तयार केल्यानंतर त्यांनी व्यवसाय सुरू केल्यानंतर आम्ही असोसिएशन तयार केले. काय होतं की प्रत्येक उद्योजक जो असतो, व्यावसायिक असतो, तो जर एकत्र आला आणि एकत्र येऊन जर चर्चा केली तर तो त्या पद्धतीने पुढे जातो.
अच्छा.
आणि म्हणून आम्ही अशा प्रत्येक व्यवसायाचे असोसिएशन तयार केले आणि ते असोसिएशन प्रत्येक 3 महिन्याला एकत्र येतात आणि 3 महिन्याला एकत्र येऊन चर्चा करतात.
हम्म. बरं.
मार्केटिंगच्या असू द्या, इनपुट खरेदी असू द्या किंवा बाकीचा जो विषय तांत्रिक ज्ञान असू द्या, त्याच्यावर चर्चा करतात.
हम्म. हम्म.
आणि आम्ही दर वर्षाला ह्या सर्व जे उद्योजक आहेत त्या उद्योजकांचं वार्षिक स्नेहसंमेलन ठेवत असतो. आणि त्या स्नेहसंमेलनामध्ये मग ज्यांचे काय कारण चांगले अनुभव येतात, वाईट अनुभव येतात किंवा पुढे ते वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये चर्चा करत असतो.
बर बर बर. ते सगळे तुम्ही या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये चर्चा करता. सर, ही चर्चा आपण अशीच चालू ठेवणार आहोत. तत्पूर्वी बघूया कृषी समृद्धीची गुरुकिल्ली.
कृषी समृद्धीची गुरुकिल्ली, समृद्धीसाठी RCF ची खते.
शेतीला लाभलं वरदान, सुजला महान, पाण्यामध्ये विरघळून जातय, थेट पिकाशी जाऊन भिडतय, ड्रीप तुषारशी दोस्ती करतय, पीक जोमान वाढतया हो जी जी जी.
आरसीएफचं सुजला म्हणजे ड्रिप किंवा तुषार मधून वाहणारा एनपीकेचा थेट पिकाच्या मुळाशी पोहोचणारा जिवंत झरा. पाण्यात पुरेपूर विरघळतं, ड्रिप पाईपात अडकत नाही, पाईप खराब होत नाही, पिकं जोमदार, उत्पन्न दमदार. जाणत्या शेतकऱ्याची सुजाण निवड आरसीएफचं सुजला.
नमस्कार, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करतोय ते कृषी उत्पादकता याविषयी आणि या विषयातील तज्ज्ञ डॉक्टर भास्कर गायकवाड आज आपल्याकडे आलेले आहेत. त्यांचं पुन्हा एकदा कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
आता कुठल्या कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण तुम्ही देता हे आमच्या दर्शकांना सांगा.
त्याच्यामध्ये आपण एक 14 ते 15 विषय निवडलेले आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः मी जसं म्हटलं की पशुसंवर्धनामध्ये मुक्त गोठा पद्धत, त्याला डेअरी चांगली मॉडेल डेअरी सिस्टम जी आहे, नंतर शेळी पालन, कुक्कुटपालन, फलोत्पादनामध्ये जसं मिडो पद्धतीनं पेरू लागवड, नंतर संरक्षित शेती. आपण म्हणतो ना हवामानात बदल होतोय, तर हवामानात बदल होत असताना संरक्षित शेती फार महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये डाळिंब उत्पादन, द्राक्ष उत्पादन, नंतर स्पिरुलिना, एक जे आम्ही त्याला स्पेस फूड म्हणतो की जे भविष्यामध्ये फार गरजेचं आहे ते स्पिरुलिना उत्पादन, किंवा काही महिलांसाठी सुद्धा कोर्सेस चालतात, विशेषतः पोस्ट हार्वेस्ट मॅनेजमेंट असू द्या किंवा प्रक्रिया उद्योग आहेत किंवा नॉन फार्म सेक्टर मधले काही उद्योग आहेत, अशा पद्धतीने किंवा नर्सरी मॅनेजमेंट आहे, अशा पद्धतीने 14 ते 15 उद्योग निवडलेले आहेत.
म्हणजे 14 ते 15 म्हणजे खरं तर खूप मोठे मोठे विषय आहेत.
हो. आणि दरवर्षी जवळजवळ आपल्याला एक 40 ते 45 कोर्सेस होतात. दर आठवड्याला एक कोर्स आपला असतो आणि वर्षातून कमीत कमी 1000 ते 1200 आपण युवक युवतींना ट्रेनिंग घेत असतो.
बर. अच्छा. अरे वा, खूप छान.
आणि त्यातून आमचा एक 3 वर्षाचा अनुभव असा आहे की जवळजवळ 35 ते 40% हे जे प्रशिक्षणार्थी त्यांनी स्वतः व्यवसाय सुरू केलेला आहे.
हम्म. हम्म. अरे वा.
कारण आम्ही ट्रॅक रेकॉर्ड ठेवत असतो, आम्ही सर्व रेकॉर्ड ठेवतो.
हम्म.
त्या पद्धतीने आमचं जे EDPCL आहे तिथून त्यांना फोन जातात, दर 2 महिन्यात 3 महिन्यात फोन जातात, त्यांची माहिती घेतली जाते आणि त्या पद्धतीने सगळे रेकॉर्ड आमचे मेंटेन केले जातात.
हम्म. बरं, 35 ते 40% तुम्ही सांगता की व्यवसायात आहेत. मला वाटतं ही खरंच खूप छान आणि कौतुकाची बाब आहे. सर, ह्या सगळ्या कोर्सेससाठी फीज काय असते?
ते फीज एकदम नॉमिनल. कसं आम्ही काय म्हणतो असं की शेती आणि शेतकरी किंवा ग्रामीण भागामध्ये हा एक बाकी शिक्षण देण्यासाठी पैसा मिळू शकतो, पण शेती हे बरंचसं असं झालं की शेतीचं ज्ञान आपल्याला फुकट मिळतं किंवा मिळालं पाहिजे, एक आपल्याला हक्क टाईप आहे त्या मुद्दा.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळं आम्ही फार मोठी फी घेत नाही. एक 700, 800, 500 अशा पद्धतीने 4 दिवसापासून कोर्स असतो, तर जवळजवळ 60 दिवसापर्यंतचे कोर्सेस आहेत.
बर. हम्म. म्हणजे वेगवेगळे असतात.
हो. आणि याच्यामध्ये उद्देश आहे की आम्ही काही कोर्सेस फ्री सुद्धा करू शकतो, परंतु आपण म्हणतो बऱ्याच वेळा की जर एखादी गोष्ट फुकट मिळाली त्याचं महत्व किंमत कळत नाही, पण नॉमिनल त्यांना जेणेकरून कृषी विज्ञान केंद्र जवळजवळ ते फार मोठ्या प्रमाणात स्वतः खर्च करत असतात आणि हे करण्यासाठी स्वतः सगळे व्यवसाय जे व्यावसायिक उद्योग जे आहेत ते स्वतः कृषी विज्ञान केंद्राने उभे केलेले आहेत.
त्याची किंमत कळत नाही. हम्म
म्हणजे प्रत्येक आम्ही म्हणतो ना कौशल्य द्यायचं, तर कौशल्य द्यायचं म्हणजे तो उद्योग तिथं पाहिजे आमच्याकडे.
हम्म हम्म.
म्हणून आम्ही सगळे उद्योग आम्ही स्वतः सुरू केले, एक आर्थिकदृष्ट्या सक्षम केलेले आणि त्या उद्योगाचा प्रशिक्षणार्थींना उपयोग व्हावा, तिथं त्यांना कौशल्य मिळावं, तर या दृष्टीने आमचे जास्तीत जास्त प्रयत्न असतात.
बरं. बरोबर आहे. सर, खूप चांगला खरं तर हा प्रकल्प आहे.
तर जाता जाता तुम्ही आमच्या दर्शकांना काय सांगाल?
ह्याच्यात मी सर्व युवकांना, युवतींना आणि आपल्या कारण मी एक सांगतो की आपला देश हा जगामध्ये सर्वात तरुण देश आहे. आज आपलं भारताचं सरासरी आयुष्य फक्त 29 वय आहे.
हो.
आणि आज जर बघितलं तर आपल्याला अनेक देशांच्या पुढे आपण जी महासत्ता होण्याचा जो विचार करतो, त्या तरुणांच्या जीवावर आपण महासत्ता होऊ शकतो. आणि तरुणांच्या जीवावर भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये, खरं भारत हा खेड्यांचा देश आहे, भारत हा कृषीचा देश आहे. आणि या कृषीच्या आणि खेड्याच्या देशातून जर तरुण बाहेर गेला आणि जर म्हातारे लोक जर खेड्यामध्ये राहिले तर आपण महासत्ता होऊ शकत नाही. म्हणून मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं नक्कीच सगळ्या तरुणांना मी आवाहन करेन, लक्षात घ्या की करिअर करू शकतो. प्रश्न आहे याच्यामध्ये, प्रश्न आहेत आपल्याला शेतीमध्ये जे कष्ट करावे लागतात, शेतीचे अनेक प्रश्न आहेत, परंतु कौशल्य जर घेतलं आणि याच्यामध्ये मी एक पहिल्यापासून सांगतो की पॉझिटिव्ह आपण सकारात्मक दृष्टिकोनातून जर याच्या क्षेत्रामध्ये आलो तर निश्चित आपण चांगलं करिअर करू शकतो.
मंडळी, जसं सरांनी आता सांगितलं की प्रश्न बरेच आहेत, पण त्या प्रश्नांना उत्तरं देखील आहेत आणि Krishi Vigyan Kendra Babhaleshwar यांनी हा प्रकल्प सुरू केलेला आहे. आपणही याचा फायदा घेऊ शकता. सर, आपण इथे आलात आणि आमच्या सर्व दर्शकांना अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन केलं. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपली मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार.
RCF आमची माती आमची माणसं प्रस्तुत करता RCF कृषी समृद्धीसाठी RCF ची अत्याधुनिक खते.